काय ग पडू राहिले भोपळे. बाबा गेले बाई पुढे निघून. हे अवघड आहे, घेऊ तर काय लागणार नाही, खायला लगेच वाटेदार होणार होते तेवढे 2-4 दिवस. एक तर तारामळ हरामळ चालू आहे, पाण्या पावसाने काम नाही धंदा नाही. दिवाळी आली जवळ, जाऊ दे नाही काही ते भोपळ्याचं कालवण, काही कढी कढी भोपळा खाता येईल. अरे अहो, हे भोपळे घेऊ लागा ना.
कायला घेतली ते भोपळे?
अहो खायला धरा.
आता ते भोपळे खाऊन खाऊन झाले ना भोपळ्यावानी.
भाऊ दे, तुम्हाला काय करायचं मग खायला तर धरे घ्या, हातामध्ये घ्यायला नको. चला, जड झालं माणसाला एक तर भोपळ्यावानी झाले, भोपळ्या झाले, मग तुम्हाला काय तकलीफ होती मैवाली?
पण कायला घेतले हे बोज्या नाही तर बोज्या.
मग कालवण केल्यावर कढी भोपळ्या बरी गटा गटा खाते, मग लय खाऊ वाटत त्याला आवडत.
हा, मी एकटाच खातोय.
चला.
आलो आलो.
काय हो राहिलंय ते भोपळे काय एवढे जड आहे का? ये पा, मी मग किती मस्त घेऊन चालले.
हा, लय मोठं भोपळं घेतलं का ते?
काय काय घेतलं तुम्ही गडी माणूस आहे, मी बाया माणूस आहे.
हा गडी.
माझ्या ताकते पुरतं घेतलंय मी.
हा, तो ताकद आहे फक्त.
या बा बंदूक सारखं डिस्क्या गोळ्या घालायला.
हा, या बाय. डिस्क्याव डिस्क्याव डिस्क्याव.
म्हणजे डोक्यात घालणार आहे का?
अरे डोक्यात नाही रे, डिस्क्याव म्हणली तो म्हणून म्हणलं.
हे असं बंदुकीवाणी वाकडे ते दाखवलं तुम्हाला.
हा, ये पण ये. तुला तर नुसतं भांडणाचं कारणच लागत भाऊ.
अरे काय चावलं काय ते भोपळे तोडायला गेले, आळाय फिरल्या बाई माझ्या अंगावर. माय मागाले पिढा हे जे पावा ते मग रक्तच पित नुसतं.
आळ्या चावल्या. हा, ते खरंच आहे.
ते आळाय रक्त पित्यात, कुणी रक्त पित लगेच मावालं.
अरे ते आळ्या मरून जाते ना आता तो रक्त पेल्या म्हणल्यावर.
म्हणजे मग रक्ताची शरीर काय?
नाही, रक्त ही शरीर नाही पण मग ते.